अध्यक्ष महोदय, कोणाच्या तरी पायातील बूट काढा आणि माझ्या तोंडात हाना, हे वाक्य आहेत आष्टीचे आमदार सुरेश अण्णा धस यांचे. गेल्या काही दिवसात बीड जिल्हा गुन्हेगारीच्या पॅटर्नमुळे चर्चेच्या केंद्रस्थानी असताना आता एक नवाच बोगस पीक विम्याचा पॅटर्न बीड जिल्ह्यातील परळीमधून समोर आलाय. विशेष म्हणजे तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या मतदारसंघातूनच हा पीक विम्याचा बोगस पॅटर्न समोर आल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्यात. एकीकडे गुन्हेगारी तर दुसरीकडे आता फसवणूक. बीडमध्ये नेमकं चाललंय तरी काय हा प्रश्न चहूबाजूने विचारला जातोय. एकंदर परळीचा हा नवा बोगस पीक विमा पॅटर्न काय आहे आणि सुरेश धस यांनी विधानसभा अधिवेशनात नेमके काय मुद्दे उपस्थित केले, या सगळ्याच गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊयात. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. Bogus पीक विम्याच्या मुद्द्यावरून भाजपचे आष्टी विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी विधानसभेत जोरदार हल्लाबोल केला. परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यात असलेल्या रामापूर तांडा येथील तब्बल 4000 हेक्टर बोगस पीक विम्यावर ते बोलत होते आणि एका तांड्याचा 4000 हेक्टर एवढा एरिया कसा असू शकतो असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. अध्यक्ष महोदय, एका तांड्याचा 4000 हेक्टर एरिया असतो का? मला कोणीतरी सांगा. कुणाच्या तरी पायातील बूट काढा आणि माझ्या तोंडात हाना, अशा पद्धतीची उद्विग्न भावना सुरेश धस यांनी यावेळी हिवाळी अधिवेशनादरम्यान सभागृहात व्यक्त केली.
जिल्हा परभणी इथलं 13,190 हेक्टर क्षेत्रावर सगळ्या परळी तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी विमा भरलाय, अशा प्रकारची माहिती माझ्याकडे आली. अध्यक्ष महोदय, ही माहिती सुद्धा मी आपल्याकडे पाठवतो. म्हणजे या राज्यामध्ये 2023चा विमाच मिळाला नाही, आमच्या बीड जिल्ह्याला तर अजिबात मिळाला नाही, लातूरला मिळाला नाही, धाराशिवला मिळाला नाही.
हे प्रकरण खरं तर सविस्तरपणे समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण यामध्ये परभणी, धाराशिव, बीड आणि त्याशिवाय लातूरही जिल्ह्याचा समावेश आहे आणि या सगळ्याचं केंद्र जे आहे ते परळी आहे. आता ते कसं हे मी तुम्हाला सांगतो. मागच्या वर्षी शासकीय जमिनी, देवस्थानाच्या जमिनी किंवा इतर गायरान जमिनी या शेत दाखवल्या आणि विमा भरण्याची प्रकरणं समोर आली होती. त्यानंतर विमा भरणारे हे CSC चालक राज्यातील इतर ठिकाणचे जरी असले तरी परळी येथील शेतकऱ्यांच्या नावावर हा बनावट पीक विमा भरला गेला होता. याबद्दलची माहिती सुरेश धस यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना यापूर्वीच दिली होती. त्यांनी सभागृहात आता काय मुद्दा उपस्थित केला ते मी तुम्हाला सविस्तरपणे सांगतो. बीड जिल्ह्यात 7000 हेक्टर, धाराशिव जिल्ह्यात 3000 हेक्टर बोगस पीक विमा भरला गेलाय आणि या प्रकरणात धाराशिव जिल्ह्यात गुन्हा देखील दाखल झालाय. यासंबंधी जिल्हाधिकारी आणि कृषी अधिकाऱ्यांशी धस यांनी चर्चा केल्याचं त्यांनी सभागृहात स्पष्ट केलं. तर परभणी जिल्ह्यातील सोनपेठ येथे 13,190 हेक्टरमध्ये असाच बोगस पीक विमा भरला गेलाय आणि या सगळ्यांमध्ये एक गोष्ट अधोरेखित करण्यासारखी आहे, ती म्हणजे विविध जिल्ह्यांमध्ये बोगस पीक विमा भरणारे जे शेतकरी आहेत ते सगळे शेतकरी परळीचे आहेत. आता सुरेश धस यांनी काही नावं सभागृहात वाचून दाखवली.
आणि तिथल्या ओंबासे म्हणून कलेक्टर आहेत त्यांना बोललो, कृषी अधिकाऱ्याला बोललो, 3000 हेक्टरवरती बोगस शेतकऱ्यांनी विमा भरलाय. अध्यक्ष महोदय, बोगस शेतकऱ्यांनी म्हणजे परळी तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी. आणि सोनपेठ तालुका जिल्हा परभणी इथलं 13,190 हेक्टर क्षेत्रावर सगळ्या परळी तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी विमा भरलाय. अशा प्रकारची माहिती माझ्याकडे आली. अध्यक्ष महोदय, ही माहिती सुद्धा मी आपल्याकडे पाठवतो.
तांड्यावर राहणाऱ्या बंजारा समाजाने जो पीक विमा भरलेला आहे त्यामधली आडनावं ही कोणालाही चकित करणारी आहेत. ती आडनावं नेमकी काय आहेत ते सांगतो. त्यामध्ये जयस्वाल, फड, मुंडे, गुट्टे, पुरी, कातकडे, शिंदे, चाटे, विघ्ने, दहीफळे, डोंगरे अशी अनेक नावं आहेत. तरी काही मयत झालेल्या शेतकऱ्यांची देखील त्यामध्ये नावं आहेत. ही घटना खरं तर डोकं चक्रावून टाकणारी आहे. हा प्रश्न उपस्थित करत असताना धस म्हणाले की बंजारा समाजात जयस्वाल कुठून आले हे मलाच काही कळेना. दहीफळे हे कधी बंजारा झाले? फड आणि गुट्टे हे लोक बंजारामध्ये कधी आले? हा मुद्दा तसा पाहायला गेलं तर अत्यंत व्हॅलिड आहे. नावं जरी आपण पाहिली तर ती सगळी नावं परळीमधली आहेत. अर्थात त्यासंबंधीचे पुरावे आणि कागदपत्र हे धस यांनी सभागृहात वाचून दाखवलेत आणि माध्यमांच्या कॅमेरासमोरही त्यांनी त्याचा सविस्तर खुलासा केलाय. एखाद्या तालुक्यातले लोक दुसऱ्या तालुक्यात जाऊन कसं काय विमा भरू शकतात? समजा माझं नाव खामगाव चिखलीला आलं तर कसं काय जमल? पंतप्रधान नरेंद्र मोदींना विनंती करावी लागणार आहे की पंतप्रधान पीक विमा योजनेत देशातील सातबाऱ्यावर कोणीही कुठेही नाव टाकून द्यायची आणि कुठेही पीक विमा भरायचा, अशी खिल्लीही त्यांनी यावेळी सभागृहात बोलताना व्यक्त केली. परभणी जिल्ह्यातील संदर्भ देताना त्यांनी सोनपेठ तालुक्यातील भाऊंचा तांडा, सखाराम तांडा यांचा उल्लेख केला आणि एकट्या सोनपेठ तालुक्यात 13,190 हेक्टरचा बोगस पीक विमा भरण्यात आल्याचा दावा त्यांनी केलाय. आम्ही भाऊचा धक्का ऐकला होता, तर भाऊंचा तांडा आम्ही पहिल्यांदाच ऐकलाय. बंजारा समाजाची आडनावं नसूनही भाऊंचा तांडा CSC केंद्रावरून कसं काय पीक विमा भरण्यात आलाय? या सगळ्या प्रकरणावर बोट ठेवत असताना सुरेश धस यांनी मात्र जाणीवपूर्वक तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचं नाव घेणं टाळलंय.
एकट्या सोनपेठ तालुक्यात माझ्याकडे जे कागदपत्र आले 13,190 हेक्टरचा बोगस विमा भरला गेला. अध्यक्ष, हा मी बी देतो ना तुमच्याकडे. अरे बाबा, तुम्हाला देतो ना. हे का तुमचेच गाव आहेत ना हे सोनपेठ तुमच्या तालुक्यातले गाव आहेत का हे? भाऊचा तांडा तुमच्या इथं आहे ना? भाऊचा धक्का ऐकला होता, भाऊचा तांडा पहिल्यांदा ऐकला. भाऊचा धक्का मुंबईला आहे, भाऊचा तांडा राजेशच्या मतदारसंघात आहे. राजेश, तिथं पालवे, कराड, दहिफळे, फड, नेपते, गुट्टे, दहिफळे, गुट्टे, गुट्टे, कराड, गुट्टे, हरिभाऊ मुसळे हे असे आडनाव आहेत का? मग तिथं कस काय विमा भरला गेलाय?
परळीचा नवीन पॅटर्न आहे अध्यक्ष महोदय.
माध्यमांच्या प्रतिनिधींनी त्यांना अनेक वेळा याबद्दल प्रश्न विचारला. उलट सुलट प्रश्नांची सरबत्ती त्यांच्यावर करण्यात आली. हे सगळा घोटाळा होत असताना नेमकं कृषी मंत्री कोण होतं त्यावर प्रतिक्रिया देताना धस म्हणाले की ते तुमचं तुम्ही तपासून बघावं की कोण कृषी मंत्री होतं, मी कोणाचं नाव घेत नाही, कोणाचा मतदारसंघ आहे आणि ही लोक कोण आहेत, हे पण सगळं होत असताना या घोटाळ्याचं केंद्र मात्र परळी ठरत असल्याने हा पीक विम्याचा घोटाळा किती मोठा आहे याचा अंदाज लावणं तुर्तास तरी शक्य होत नाहीये. पीक विमा नेमका कोणत्या कोणत्या जमिनीवर घेण्यात आलाय, आता बोगस नावं मी तुम्हाला सांगितलेली आहेत, तर पीक विमा हा महावितरणच्या जमिनीवर, सरकारी गायरान जमिनीवर, वन खात्याच्या जमिनीवर पीक विमा भरण्यात आलाय आणि एकाच माणसानी एकदा नाही तर तब्बल 5-5 6-6 ठिकाणी 6-6 वेळा पीक विमा भरलाय. त्याशिवाय पाझर तलावाच्या जमिनीवर देखील पीक विमा घेण्यात आला, ही गोष्ट देखील त्या ठिकाणी अधोरेखित करावी लागणार आहे. एकीकडे संतोष देशमुख खून प्रकरणात वाल्मिकांना कराड या धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीयाचं नाव आल्याने त्यांची आधीच डोकेदुखी वाढली असताना आता बोगस पीक विमा प्रकरणात तत्कालीन कृषी मंत्री आणि सध्याचे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांच्या मतदारसंघातील लोकांचं आणि या बोगस पीक विमा प्रकरणाचं केंद्र हे परळी ठरत असल्याने त्यांची डोकेदुखी आणखी वाढणारे अशी चिन्ह आहेत. दरम्यान या सर्व घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.